Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील Dr sampada Munde मृत्यू प्रकरणातील संशयित आरोपी प्रशांत बनकर याला आज पोलिसांनी फलटण येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात हजर केलं होतं. यानंतर न्यायाधीशांनी पोलिसांची बाजू ऐकून प्रशांत बनकर यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. दिनांक 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली असल्याची माहिती प्रशांत बनकर यांच्या वकिलांनी माध्यमांच्या समोर दिली आहे. या प्रकरणातील दुसरे आरोपी संशयित आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने हे मात्र अद्यापही सापडले नाहीत. त्यांचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूर येत असल्याचंही सांगण्यात येत आहे. यामुळे आता पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांना अटक कधी होणार याकडेही आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेले आहे. Dr sampada Munde यांच्यावर अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये काल दिनांक 24 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा त्यांच्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील त्यांच्या गावामध्ये शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. या घटनेतील दुसरे संशयित आरोपींना आता कधी अटक होणार याबाबत उत्सुकता लागून राहिलेली आहे.